नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव.
चालू गेलाय.
सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि उज्जैनला आपण मंदिरामध्ये जात आहे.
आता आम्ही निघालोय.
सगळी तयारी झालेली आहे. सुजय भाऊ, कसं वाटतंय?
काय मजबूत थंडी आहे बाबा इथं. ही थंडी आपल्याला सोसायची नाही, अशी थंडी आहे इथं. फर्स्ट टाइम आहे बाहेर, त्यामुळे थंडी आहे बाबा मजबूत आहे. बाकी
पांडे साहेब, कसं वाटतंय? तुम्ही तर दिसत पण नाहीये आता.
थंड थंड.
हा, आता
<laughs> आता मी अजून दिसणार नाही.
अजून बोला, तुम्ही तर दिसतच नाहीये.
<laughs> बोलायला येतच नाही.
विटे हो, तुमचं काय?
गाड्या थंडीत गाड्या साफ करायला लावा लागलो, एवढी घाण थंडी वाटायला लागली.
मग करावंच लागेल ना,
हा चला आता भस्म आरतीला जायचं आहे आपल्याला, चला.
ऑप्शन नाही. चला साहेब, नाश्ता झाला का? बिट्टू साहेब, नाश्ता कसा वाटले पोहे?
हो मस्त छान. इथं बी तरी पोहे भेटतात.
इथे तरी पोहे खाल्ले. पोहे तर गोड आहेत, तरीमुळे थोडासा आपल्याला तर गोड खायची सवय नाही आहे, पण आपण खाल्लं, ऑप्शनच नव्हतं दुसरं काय.
तरी पोहे इथं आम्हाला भेटले खायला, म्हणजे सोलापूरकडनं तरी पोहे इथं आलेत, म्हणजे लोक खात्यात, चांगली गोष्ट आहे ही. असं.
फक्त एवढंच की ते पोहे थोडेस साखर नव्हती पाहिजे त्याच्यामध्ये, अजून चांगली टेस्ट लागली असते.
हा
ते गोड असल्यामुळे ते थोडंसं टेस्टला मिसमॅच झालं, बस, बाकी काय नाही.
हा, पण तरी पण चांगले लागले, ज्या हिशोबाने आहे तरी पण चांगले आहेत असं.
तरी पण चांगले लागले पोहे खाऊन. एक्सप्रेशन बघा, सकाळी सकाळी पोहे भेटले, एक नंबर.
हा एक नंबर. नमो पार्वती पते हर हर महादेव. धर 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 धर.
कितने का चाय?
<laughs> चांगलं घे घे घे, लवकर घे, त्याला द्यायचं आहे तिच्या.
कितने का?
10 रुपये, 10 रुपये, धर घे घे.
घ्यायचं गेलं
Thank you so much.
गारच वाटतंय, <laughs> लय बारीक झाले.
उज्जैन महाकाल के लिए दर्शन के लिए लाइन देखो, ये अलग ही मन्नत है। ये अभी बैठ के जाएगा उस तरफ तक, मेरे को नहीं लगता उस तरफ पहुंचेगा आज। <laughs> आपको क्या लगता है, पहुंचेगा?
मैं तो पहुंचूंगा, इनको मालूम नहीं मेरे को।
और ये वाला कैसे है? अच्छा, दर्शनासाठी भाग दौड चालू आहे। पळा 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 पळा। एक तास लाईन मध्ये उभं राहिल्यानंतर समजलं की चुकीच्या ठिकाणी उभं राहिलोय आणि गेट भलतंच ओपन झालंय। काय पळताय तुम्ही?
अरे आता यो गेटचा काय विषय, आता तिकडं गर्दी आहे। अरे आईच्या गावात काय
ये वर चल. बरं.
नमो पार्वती पते
मंदिरात आपण आलेलो आहे. पोरांचा उत्साह बघा. ए ए
हर हर महादेव, नमो पार्वती पते।
पुढे जाऊन थडकायचंय.
ये ये ये.
त्यांना म्हणलं आपण.
नमो पार्वती पते।
सकाळच्या 11 वाजलेले आहेत आणि हे आहे उज्जैनचं लोकेशन आणि नेचर. थोडस वेदरमध्ये प्रदूषण तर आहेच, पण त्याच्यासोबत जास्त थंडी पण आहे आणि 11 वाजले तरी थंडी अंगातून निघत नाहीये.
थंडी खूप आहे. अरे अरे उमदादा गाडी चालवत आहेत.
आणि वर करा.